मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जात आहे माता वैष्णवी मंदिर. त्याआधी ऐकूया ह्या मंदिराची पूर्ण कथा.
माता वैष्णोदेवीचा महिमा आणि श्रद्धा जगभर प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध प्राचीन मान्यतेनुसार माता वैष्णोचे परमभक्त श्रीधर यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन मातेने त्यांचा मान राखला आणि जगाला तिच्या अस्तित्वाचा दाखला दिला. त्यानंतर त्या पवित्र ठिकाणी मा वैष्णोचे मंदिर स्थापन झाले. असाच प्रकार मालाडच्या 5 भाविकांच्या बाबतीत घडला. मालाडचे रहिवासी गिरीश भाई शहा, जगदीश खाखर, किशोर वर्मा, अनिल हिंगल आणि हंसमुख सेठ हे मुंबई उपनगरातून दरवर्षी माता वैष्णोदेवी यात्रा काढत असत. 1999 मध्येही दरवर्षीप्रमाणे हे लोक माता वैष्णोदेवीच्या यात्रेला गेले होते. परत आल्यानंतर या लोकांना रात्री स्वप्न पडले की त्यांनी आपले मंदिर येथे स्थापन करावे. आईने या लोकांना स्वप्नात मंदिराचे स्थान देखील सांगितले. या लोकांना स्वप्नाचा साधा अर्थ समजला नाही आणि 18 नोव्हेंबर 1999 रोजी मालाड पूर्व येथील सुभाष गल्लीत माताच्या मंदिराची पायाभरणी केली. मंदिराच्या बांधकामासाठी लागणाऱ्या साहित्याची व्यवस्था गिरीश भाई करतात. तसेच इतर मित्रमंडळी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेऊन मंदिर उभारणीत आपली भूमिका बजावू लागली. त्यांचे हे स्वप्न 7 फेब्रुवारी 2001 रोजी पूर्ण झाले, जेव्हा सर्वसामान्यांना पूर्ण विधींनी दर्शन घेण्यासाठी मातेचे दरवाजे उघडले गेले. माता वैष्णोदेवी दिव्यधामचे हे प्रसिद्ध मंदिर पाहून प्रथमदर्शनी असे वाटते की आपण खरोखरच जम्मूला पोहोचलो आहोत. नेमक्या याच मार्गाने मातेचे दर्शन घेण्यासाठी गुहा आणि गुहा पार करून मुख्य मंदिरात पोहोचते. येथे वैनगंगा जाणवते. इथे बाणगंगा नाही, पण तिच्या अस्तित्वाची अनुभूती. प्रवेशद्वारावरच्या वाहत्या पाण्यातून जाताना पाय आपोआप धुतले जात असल्याने बाणगंगेबद्दल मनात श्रद्धा जागृत झाली. वर गेल्यावर भैरव बाबा तसेच माता वैष्णोचे प्रत्यक्ष दर्शन घडते. दर्शन संपल्यावर बाहेर पडताना मातेची सर्व नवीन रूपे दिसतात.
जे भाविक जम्मूला जाऊन वैष्णोदेवीचे दर्शन घेऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी मा वैष्णो येथे पश्चिम उपनगरात वास्तव्य करते. भैरव बाबांचे दर्शन आवश्यक. वैष्णोदेवीच्या दरबारात येणाऱ्या भाविकांची यात्रा जोपर्यंत भैरव खोऱ्यात जाऊन भैरव बाबांचे दर्शन घेतलं जात नाही तोपर्यंत पूर्ण मानली जात नाही, अशी धार्मिक धारणा आहे. वैष्णो देवी मंदिराच्या पवित्र गुहेतून आणलेला एकसामान्य ज्वाला गेल्या 16 वर्षांपासून सतत जळत आहे. जम्मूच्या कटरा येथील माता वैष्णो देवी मंदिराच्या पवित्र गुहेच्या खाली असलेले मालाड, मुंबई येथे स्थापित वैष्णोदेवी दिव्यधाम मंदिर हे भाविकांचे केंद्रबिंदू आहे. मालाडमधील वैष्णो देवी मंदिराकडे आल्यानंतर भाविकांना शांत आणि शांतीचा अनुभव येतो. प्राचीनकालीन मुंबई मालाड येथील वैष्णो देवी माता मंदिर तुम्हाला कसे वाटले? कृपया कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.